राहुल यशवंत कुऱ्हाडे (वय 26 वर्ष), राहणार खंडाळा देवी, तालुका मेहकर हा युवक मातला येथे आपल्या मावशीच्या भेटीसाठी गेला होता. या भेटीनंतर तो दुचाकी क्रमांक MH 28 AY 1080 वरून मेहकरच्या दिशेने परतत असताना 27 डिसेंबरच्या रोजी सायंकाळी सुमारे 6:30 वाजता नागझरी फाट्याजवळ अज्ञात वाहनाने त्याच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातात राहुल गंभीर जखमी झाला. अपघातानंतर नागझरी येथील नागरिकांनी तात्काळ सरकारी रुग्णवाहिकेला माहिती दिली. जखमी युवक काही काळ बेशुद्ध अवस्थेत होता. खंडाळा येथील नातेवाईक घटनास्थळी पोहोचल्यानंतर त्याला रुग्णवाहिकेतून मेहकर येथील अजिंठा हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. सिटी स्कॅन तपासणीत त्याच्या हाताला गंभीर मार लागल्याचे निष्पन्न झाले असून सध्या त्याची प्रकृती चिंताजनक नसल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. या घटनेचा पुढील तपास संबंधित यंत्रणा करीत आहेत.